जेवणाच्या दहा मिनटं अगोदर तुम्हाला सूर्यभेदी प्राणायाम करायचा आहे. या ठिकाणी याचा संबंध जो आहे तो आपल्या पोटाशी आहे, आपल्या पचन शक्तीशी आहे, पचन संस्थेशी आहे. नमस्कार. जे काही प्रश्न आपल्याला येत आहेत त्यापैकी एक प्रश्न कॉमन आहे आणि तो प्रश्न आहे पोटासंबंधीमधला, म्हणजे की जेवलेलं अन्न पचत नाही किंवा सतत हेवी वाटतं, ॲसिडिटी नेहमी होते, नेहमी जळजळतं किंवा सकाळी कडपट ढेकर येतात, पोट व्यवस्थित साफ होत नाही. या सगळ्यांवरती काय उपाय आहे, त्या सगळ्यांवरती जे काही उपाय आहेत ते आज आपण पाहणार आहोत. एक लक्षात घ्या की आपण जे अन्न जेवतो ते अन्न पचण्यासाठी जेवढा वेळ अपेक्षित आहे तेवढा वेळ जर नाही मिळाला तर आपल्याला अपचन होतं. किंवा आपण एका वेळेला जे काही कॉन्ट्रास्ट फूड आहे, म्हणजे आपण भाजी खाल्ली, भाजी पोळी जेवलो आपण आणि त्यानंतर आपण बासुंदी जेवलो, तर याच्यामुळे होईल असं का ती भाजी आणि ती बासुंदी या दोघांचं जे काही आहे त्याच्यामुळे आपलं पोट बिघडणार आहे. त्यामुळे काही गोष्टी लक्षात ठेवणं हे फार गरजेचं असतं, नाहीतर आपल्याला ह्या हा जो त्रास आहे हा वरच्यावर होत राहतो. अलीकडे याचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे. म्हणजे तुम्ही मेडिकलमध्ये गेलात तर त्यामध्ये जवळजवळ साठ टक्के औषधं जी आहेत ती औषधं पोट साफ होण्यावरची आणि ॲसिडिटीवरचीच तुम्हाला सापडतील, कारण की अलीकडे इतका त्रास झालेला आहे. पूर्वी असं होतं की बाहेरचं खाणं किंवा जे काही हायब्रिड जेवण आता आपल्याला मिळतं आहे ते जास्त व्हायचं नाही, तळण्याचे पदार्थ देखील आपण केव्हा तरी खायचो, पण आत्ता असं होत नाही. सगळे स्टॉल्स जे आहेत, सगळ्या गाड्या ज्या आहेत, वडापावच्या असतील किंवा अनेक असे पदार्थ आहेत जे पचायला खूप जड आहेत, ते संध्याकाळीच लागतात आणि सूर्यास्तानंतर जेवू नये हे आपल्याकडे सांगितलं गेलेलं आहे. पण आपण आज इतके व्यस्त आहोत की आपल्याला दुसरा वेळ नाही आहे. म्हणजे काही काही महिला वर्ग असा आहे त्या आठ आणि नऊ वाजता कामावून येतात रात्री आणि नंतर मग ते स्वयंपाक बनवतात, मग नंतर जेवण जेवायचं. ह्या सगळ्यांमध्ये होतं असं की आपल्या पोटाची पूर्ण वाट लागते खऱ्या अर्थाने आणि आपलं पोट जे आहे ते हळूहळू हळू तक्रारी करायला सुरुवात करतं आणि मग नंतर जाणवतं की थोडासा त्रास हा जास्त वाढलेला आहे म्हणून. तर आपल्याला काय काय गोष्टी करता येतील त्या आपण सोप्या पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मला तर एका पंच्याहत्तर वर्षाच्या आजींनी देखील एक मेसेज कमेंट केलेली आहे का पोटाचे विकार किंवा ॲसिडिटी याविषयी काहीतरी सांगा म्हणून. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये काही सोप्या पद्धती पाहणार आहोत की ज्याच्या माध्यमातून आपण जे जेवण जेवणार आहोत ते आपल्याला पचणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा काही गोष्टी पाहणार आहोत की आपण जे अन्न जेवतो ते आपल्याला व्यवस्थित पचलं पाहिजे आणि ते अन्न जे आहे ते आपल्या अंगी लागलं पाहिजे. कारण की असं होतंय का अन्न तर आपण खातोय पण ते आपल्या अंगी लागत नाही, म्हणजे त्या अन्नाचं रूपांतर जे आहे जे सप्तरसांमय झालं पाहिजे, सप्तधातूंमय झालं पाहिजे ते होत नाही. आणि मग हळूहळू आपण जे अन्न खातो ते अन्न वाया जातं आणि मग आपली तब्येत बिघडते. याच्यामुळे होतं असं, आपली पचनशक्ती व्यवस्थित नसल्यामुळे एकतर आपली तब्येत जे आहे, आपले वजन जे ते खूप वाढतं किंवा आपलं वजन कमी होतं. तर सगळ्यात उत्तम वजन कोणतं, तर ते मध्यम बांधा असलेलं वजन सांगितलं गेलं आहे. माणसाने जास्त कृश देखील असता कामा नये आणि जास्त माणसाने हेवी वेट म्हणजे जास्त वजन देखील त्याचं असतं असता कामा नये. यासाठी आपल्याला जे काही करायचं आहे जीवनामध्ये ते संतुलित करायचं आहे. आधी आपण जेवणाचे काही नियम पाहूया आणि नंतर आपण काही सोप्या शारीरिक मेथड पाहूया की ज्याच्या माध्यमातून आपल्याला अन्न पचणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट का दोन अन्नामध्ये, दोन जेवणांमध्ये तुम्ही एक व्यवस्थित अंतर ठेवा. म्हणजे आपल्याला अन्न पचायला जो वेळ लागतो तेवढा वेळ त्याला मिळू द्या. होतं बऱ्याच वेळेला असं की आपण सकाळी पोट भरून नाश्ता करतो, मग दुपारी परत जेवण होतं, मग संध्याकाळी पाच सहा वाजता किंवा चार पाच वाजता काहीतरी असतं स्नॅक्स, त्यानंतर चहा कॉफी, त्याबरोबर बिस्किट वगैरे खाणं होतं, परत थोड्या वेळाने काहीतरी खाणं होतं आणि मग रात्री आपण परत पोटभर जेवतो. याच्यामुळे होतं असं की आपण जे अन्न जेवतो ते आपल्याला पचत नाही. तर अन्न खाल्ल्यानंतर त्या अन्नामध्ये व्यवस्थितपणे अंतर असावं. किती अंतर असावं? साधारणपणे आठ तास ते बारा तासाचं अंतर असावं. त्यानंतर तुम्हाला फळं किंवा दूध हे जे पदार्थ आहे याच्यामध्ये आणि जेवणामध्ये तुम्हाला अंतर ठेवायचं आहे. म्हणजे होतं असं की जेवल्यानंतर लगेच दूध प्यायचं नाहीये, जेवल्यानंतर लगेच फळं खायची नाहीयेत, कारण त्या फळांमध्ये जे काही सात्विक गुण आहेत, जी काही शक्ती आहे ती शक्ती, ते सात्विक गुण, त्याच्यातले सगळे असणारे जे काही औषधी गुणधर्म जे आहेत ते आपल्या शरीराला लागले पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर जेवण आणि फळं याच्यामध्ये कमीत कमी दोन तास ते तीन तास अंतर ठेवायचं आहे. दूध आणि जेवण याच्यामध्ये देखील दोन तासाचं अंतर ठेवायचं आहे. मी मध्यंतरी एका नातेवाईकांकडे गेलो होतो आणि झालं असं की ते रात्री साडेआठ नऊ वाजता पोटभर जेवले आणि अर्ध्या तासाच्या आत ते लगेच दूध प्यायले आणि त्याचा त्रास त्यांना झालाच. मी त्यांना विचारलं का तुम्ही दूध नेहमी पिता का? ते म्हणाले नाही, पण मिसेस असं म्हणाली का दूध उरलेलं आहे, तुम्ही प्याल का, म्हणून मी दूध प्यायलो आणि त्यामुळे त्यांना हा त्रास झाला. ह्या गोष्टी होऊ शकतात. आपण काय जेवायचं, किती जेवायचं, कसं जेवायचं हे प्रत्येकाचं शरीर ठरवत असतं. किंवा असे अनेक डायटिशियन असतात की जे तुम्हाला सांगतात की हे जेवण जेवा किंवा हे जेवू नका, ह्या जेवणामध्ये एवढं अंतर ठेवा.
त्यामुळे होतं असं की आपण जे काही अन्न जेवतो ते आपल्या अंगी लागतं आणि त्यामुळे आपलं जे अननेसेसरी वजन आहे ते देखील वाढत नाहीच, पण त्याचबरोबर आपल्याला ॲसिडिटी देखील होत नाही. त्यामुळे जेवणामध्ये जितकं शक्य तेवढं अंतर ठेवा. दुसरी अशी महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला सूर्यास्ताच्या अगोदर जेवायला सांगितलेलं आहे, पण आज ते शक्य होत नाही कारण की आपण सगळेच बिझी असल्यामुळे. त्यामुळे रात्रीचं जेवण जे आहे ते जितकं शक्य आहे तेवढं तुम्ही हलकं घेण्याचा प्रयत्न करा. आता त्याही गोष्टी शक्य होत नाही आहे कारण की सगळे चांगले पदार्थ, म्हणजे आमच्या घरी देखील सगळे चांगले पदार्थ, जेवढे हेवी पदार्थ आहेत ते रात्रीच बनतात, कारण की सगळेजण एकत्र त्याच वेळेला घरी येत असतात. त्यामुळे तर मी जे करतो ते तुम्ही करू शकत असाल आणि करावं असं मला वाटतं, पण ते शक्य होणार नाही आहे. सूर्यास्ताच्या आत म्हणजे मी तर संध्याकाळी सहा वाजण्याच्या आतच जेवतो. सुरुवातीला खूप त्रास झाला मला ह्या गोष्टी करत असताना, पण जशी सुरुवात केलेली आहे तसं मला एक वेगळं चैतन्य, एक वेगळा उत्साह शरीरामध्ये निर्माण झालेला आहे. आत्ता देखील रात्री कितीही वाजता तुम्ही काम करा किंवा तुम्हाला सकाळी कितीही वाजता लवकर तुम्हाला काम करायला सांगा, त्याचा त्रास होत नाही, त्रागा होत नाही किंवा असं ॲसिडिटी, जळजळ वगैरे ह्या गोष्टी काहीच होत नाही, कारण की रेग्युलर जेवण जे आहे त्या जेवणामध्ये नियमबद्धता असणं हे फार गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला मी आता शिकवणार आहे की जेवण पचण्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे ते. तर आपल्या शरीरामध्ये उजवा जो भाग आहे त्याला म्हणतो आपण सूर्यनाडी आणि डावा जो भाग आहे त्याला म्हणतो आपण चंद्रनाडी. याविषयी माहिती जे जे आपण सप्तचक्रांचे व्हिडिओ तयार केलेले आहेत त्याच्यामध्ये ही माहिती दिलेली आहे, ते व्हिडिओ तुम्ही पहा, त्याच्यामध्ये पूर्ण माहिती आलेली आहे. जर शरीराचे दोन भाग केले आपण तर उजव्या भागाला म्हणतात पिंगला नाडी, डाव्या भागाला म्हणतात इडा नाडी आणि आपल्या संपूर्ण शरीराचा मध्यभाग जो आहे त्याला म्हणतात सुषुम्ना नाडी. तर जी पिंगला नाडी आहे ती सूर्यनाडी आहे आणि इडा नाडी जी आहे ती चंद्रनाडी आहे. म्हणजे थोडक्यात आपला शरीराचा उजवा भाग जो आहे तो सूर्याचा भाग आहे आणि डावा भाग जो आहे तो चंद्रनाडीचा, चंद्राचा भाग आहे. काय करायचं आहे, आपल्याला जेवण व्यवस्थित पचण्यापूर्वी जेवणाच्या दहा मिनिटं अगोदर तुम्हाला सूर्यभेदी प्राणायाम करायचा आहे. काय प्रकारे आपण बघूया. बघा, सूर्यभेदी प्राणायाम म्हणजे आपल्याला आपली डावी नाकपुडी जी आहे ती बंद करायची आहे. डावी नाकपुडी बंद केल्यानंतर आपला श्वास जो आहे तो उजव्या नाकपुडीने घ्यायचा आहे आणि उजव्या नाकपुडीने सोडायचा आहे. तर आपण डावी नाकपुडी बंद केली, दीर्घ श्वास घेतला, हे किती वेळ करायचं? कमीत कमी दहा वेळेला करायचं आहे. याला म्हणतात सूर्यभेदी प्राणायाम. याच्यामुळे होतं असं की आपल्या शरीरामध्ये जो जठराग्नी आहे, जो आपलं जेवण पचवतो, तो लगेच दीप्तमान होतो आणि त्याच्या माध्यमातून आपण जे अन्न आता जेवणार आहोत ते अन्न आपल्याला पचायला सुरुवात होत असते. तर हा सूर्यभेदी प्राणायाम तुम्हाला करायचा आहे कमीत कमी दहा वेळेला. ही एक मेथड. आणि दुसरी मेथड, आपला तळहात जो आहे, तळहाताचा हा जो मधला भाग आहे या ठिकाणी याचा संबंध जो आहे तो आपल्या पोटाशी आहे, आपल्या पचन शक्तीशी आहे, पचन संस्थेशी आहे. त्यामुळे जेवल्यानंतर तुम्हाला हा डावा हात जो आहे तो अशा प्रकारे तुम्हाला हलक्या हाताने प्रेस करायचा आहे, तो दाबायचा आहे. आपल्या उजव्या हाताने डाव्या हातावरती आपल्याला अशा प्रकारे प्रेशर द्यायचं आहे. तुम्ही ज्यावेळेला असं दाबता, ज्यावेळेला असं प्रेशर देता, त्यावेळेला तुम्हाला जाणवेल की तुमच्या पोटामध्ये खूप छान काहीतरी घडामोडी घडतायत, तुमचं पचन जे आहे ते व्यवस्थितपणे होत आहे. नीट बघून घ्या, अशा प्रकारे तुम्हाला दाब द्यायचा आहे. बरोबर हा जो मधला भाग आहे एवढ्याच मधल्या भागावरती. हा उपाय केल्यानंतर तुमचं पचन शक्ती जी आहे ती व्यवस्थितपणे काम करणार आहे. आणि पचन शक्तीने व्यवस्थितपणे काम करायला सुरुवात केली का आपले निम्मे आजार पळून जाणार आहेत. निम्मे म्हणण्यापेक्षा मी म्हणेल की नव्वद टक्के आजार, कारण आपल्या शरीरामध्ये जे आजार निर्माण होतात त्यापैकी नव्वद टक्के आजार आपलं पोट डिस्टर्ब असल्यामुळेच होतात. माझा देखील मधला काही भाग थोडासा आजारपणामध्ये गेलेला होता, पण मी ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा सुरू केल्या त्यानंतर मला आत्ता त्रास होत नाही त्या गोष्टींचा, विशेष करून अपचन होणं यासारख्या गोष्टींचा. हां, जो काही व्हायरल इन्फेक्शन आहे किंवा ह्या गोष्टी आहेत यात आपण टाळू शकत नाही, कारण की सगळ्यांबरोबर राहतो, सगळ्यांना होतं, ते आपल्याला देखील होतं, तर ते टाळू शकत नाही. पण आपण ह्या गोष्टी नक्की याचा विचार करून याच्या माध्यमातून आपले बरेचसे आजार आपण बरे करू शकतो. आपली पचनशक्ती जी आहे ती चांगली वाढवू शकतो आणि पचनशक्ती एकदा चांगली वाढली की आपले आजार निघून जाणार आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. हे सोप्या सोप्या पद्धती आहेत ज्या तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचे सगळे व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येतील. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.